नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत माहिती अशी आपण पाहणार आहोत की तुम्ही घर बसल्या मोबाईलवरून कशा पद्धतीनं अर्ज करू शकता रब्बी पीक विमा दोन हजार चोवीससाठी. या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण स्टेप बाय स्टेप पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कसा भरायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या मोबाईलमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे काही सर्च असेल खाली, त्या सर्चवर क्लिक करून P M F B Y असं सर्च करून घ्यायचं आहे. P M F B Y search केल्यानंतर तुमच्यासमोर क्रॉप इन्शुरन्स असं दाखवलं जाईल. त्याच्यावरती तुम्हाला ओपन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, अपडेटला आहे म्हणून अपडेट केलं आहे आणि ओपनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. असं इंटरफेस तुमच्यासमोर दाखवेल. ऑलरेडी तुमचं जर लॉग इन नसेल तर कंटिन्यू टू ॲज गेस्टवर क्लिक करून तुमचं लॉग इन तयार करू शकता. अन्यथा परत तुमचं जर I D password log in असेल तर लॉग इनवर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून log in with O T पीवरती click करायचं आहे. ओ टी पी टाकून तुमचं असं लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर खाली P M F B Y इन्शुरन्सवरती click करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र असं निवडायचं आहे राज्य. महाराष्ट्र निवडल्यानंतर खाली खरीप, रब्बी, रब्बी की रब्बी निवडायचं आहे. खा त्यानंतर season P M F B Y आणि दोन हजार चोवीस करून नेक्स्ट करायचं आहे. तुमची जी काय बँक असेल तर तुम्ही बँक इथं डायरेक्ट सिलेक्ट करायची आहे, नसेल तर ॲड न्यू बँकवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आपण इथं ऑलरेडी बँक आहेत सेव्ह म्हणून आपण बँक सिलेक्ट करून सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करून घेणार आहोत. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन केल्यानंतरची जी काय माहिती असेल ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दाखवली जाईल. माहिती दाखवल्यानंतर ती माहिती बरोबर आहे का चेक करून घ्यायचं आहे. आणि खाली जी नॉमिनी डिटेल्स आहे, नॉमिनी डिटेल्समध्ये तुम्ही टाकू वाटलं टाकू शकता, नाहीतर नाही टाकला तरी चालेल, पण टाकलेलं चांगलं राहील. त्यामुळे तुमचं जे काही नॉमिनी डिटेल्स असेल ते नॉमिनी डिटेल्स तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे, वय टाकायचं आहे आणि त्यांचं रिलेशन काय आहे टाकून घेऊन सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं क्रॉप लोकेशन तुम्हाला डिटेल्स मागितले जाईल, तुमचा जिल्हा कोणता आहे, त्यानंतर मग तुमचा तालुका कोणता आहे तो तालुकासुद्धा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुकाच्या नंतर तुमचं सर्कल कोणता आहे ते सर्कलसुद्धा रेव्हेन्यू सर्कल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही गाव असेल ग्रामपंचायत ती घ्यायची आहे आणि दोन एकाच गट ग्रामपंचायत असेल तर दोन गावं दाखवले जाईल, त्याच्यातून गाव घेऊन प्रोसिडवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही क्रॉप डिटेल्स असेल पिकाची माहितीमध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअल करायचं आहे, मिक्स करायचं नाही आहे, मिक्स असेल तर करायचं आहे. त्यानंतर तुमचं पीक कोणतं घ्यायचं आहे, तुम्हाला कोणत्या पिकाचा विमा काढायचा आहे, गहू आहे, चना आहे आणि ज्वारी आहे, त्यापैकी एक निवडायचा आहे. आपण गहू घेणार आहोत. त्याच्यानंतर तुमची पेरणी दिनांक कितीचा आहे, कधी पेरणी केली ती तारीख तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. पेरणी दिनांक टाकून तुम्हाला पुढे ओके करून घ्यायचं आहे. पेरणी दिनांक टाकल्यानंतर खाली तुम्हाला दाखवलं जाईल ओनरशिप, जमीन तुमच्या स्वतःची आहे का शेअर कॉपर आहे का टेनंटवर आहे, तर ओनर स्वतःचे आहे. त्यानंतर तुमचा सर्वे नंबर, खाता नंबर म्हणजे सर्वे नंबर तुम्हाला तुमचा गट नंबर असेल आणि खाली खासरा नंबर म्हणजे तुमचा आठचा जो काही खाता नंबर असतो तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ते बरोबर माहिती घेणं महत्त्वाचं आहे.
त्यानंतरच खाली तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. केल्यानंतर तुमचं जे काही गट आहे का तिथे नाव दाखवलं जाईल, ते तुमचं नाव बरोबर आहे का चेक करून घ्यायचं असेल तरच त्यावरती क्लिक करून प्रोसीड करायचं आहे, नसेल तर तुम्हाला ते खाता नंबर वगैरे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मग तुमच्यासमोर तुमचं किती पिका किती क्षेत्राचा विमा भरायचा आहे ते तुम्हाला इथं क्षेत्र टाकायचं आहे. शून्य पॉईंट शून्य एक आपण इथं उदाहरणासाठी घेणार आहोत. तुमचं जे काय असेल ते क्षेत्र तुम्हाला किती म्हणजे गहू तुम्हाला लावायचं असेल, कोणतं पीक किती लावायचं आहे तेवढं भरून घ्यायचं आहे. त्याखाली तुम्हाला इथं दाखवलं जाईल पूर्ण तुमचा एक रुपया हिस्सा आहे, केंद्र केंद्राचा हिस्सा, राज्याचा हिस्सा आणि टोटल जे काही तीनशे ऐंशी रुपयाचा सम इश्यूड होणार आहे. त्यानंतर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दाखवलं जाईल तुमचं जे काही पीक आहे त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती इथं दाखवलं जाईल. तुम्हाला दुसरं पीक जर ॲड करायचं असेल तर ॲड मोर क्रॉपवरती क्लिक करू शकता, अन्यथा तुम्ही एकच पीक जे असेल ते त्याच्यावरचं समजून तुम्हाला पुढे प्रोसेसवर प्रोसीडवर क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसीडवर क्लिक करून घेतल्यानंतर तुमच्यासमोर जे काही तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, पासबुक असेल तुमचं, सातबारा असेल आणि तुमचं पीक पेरा असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून इथं अपलोड करून घ्यायचे आहेत. एक एक पीक आपण आता सध्या सॅम्पलसाठी उदाहरणार्थ आपण अपलोड करणार आहोत फाईल कोणते पण, त्यासाठी तुमचं सातबारा जे असेल ते सातबारा हे तुम्हाला अगोदरच मोबाईलमध्ये तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती तुमचं क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला जे काही तुमचे डॉक्युमेंट तीन आहेत ते अपलोड होतील. तुम्हाला ते अपलोड शंभर टक्के झाले की तुमच्या पुढे ते नवीन असं दाखवलं जाईल. त्यानंतर पॉलिसी नंबर तुमचा असेल ते सगळं इथं खाते नंबर वगैरे दाखवलं जाईल, तुमचं पीक दाखवलं जाईल आणि पॉलिसी I D तुम्हाला इथं दाखवलं जाईल, नाव त्यावर ते सबमिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे संपूर्ण डिटेल्स तुमच्यासमोर भरलेले इथं दाखवलं जाईल. त्याच्यामध्ये तुमची इन्शुरन्स कंपनी कोणती आहे इथं संपूर्ण टोटल पॉलिसी नंबर दाखवलं जाईल. प्रोसीड टू पेमेंटवरती तुम्हाला करून घ्यायचं आहे. ऑनलाईन पेमेंट तुम्हाला करायचं आहे पेवरती क्लिक करून. त्यानंतर तुमच्यासमोर ऑप्शन येतील की वेगवेगळे तुम्हाला पेमेंट कोणत्याद्वारे करायचं आहे. तुमचं नेट बँकिंग असेल, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा क्यू आर कोड किंवा यू पी I. आपण क्यू आर कोडनं करणार आहोत. त्यानंतर क्यू आर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि क्यू आर सिलेक्ट करायचा आहे. याची तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे दुसरा मोबाईल जर असेल तर त्या दुसऱ्या मोबाईलनं हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला पेमेंट करून तसंही करू शकता. आपण डायरेक्टली आता फोनपेमधून करणार आहोत, त्यामुळे तुमचं स्क्रीनशॉट काढून घेऊन आपण डायरेक्टली फोनपेमध्ये यायचं आहे. फोनपे ओपन करून तुमचे जे काही स्क्रीनशॉट असेल ते स्क्रीनशॉट त्यावरती इमेज घेऊन तुम्हाला पेमेंट इथं बघा, इथं प्रधानमंत्री फसल बीमा योजना आलेला आहे, म्हणजे पेमेंट तेच आहे, एक रुपयाचं आहे. त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचं जे काही पेमेंट असेल ते तुम्हाला इथं दाखवलं जाईल. आपण सिक्युरिटीसाठी तुम्हाला तिथं पिन वगैरे विचारलेलं विचारलं होतं, पण तिथं दाखवत नाही सिक्युरिटीसाठी, त्यामुळे जे काय असेल ते आपण इथं पेमेंट आपलं झालेलं आहे. अशा पद्धतीनं नंतर तुमची विमा पावती ही जनरेट केली जाईल.
या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलवरून विमा भरू शकता घरी बसून सुद्धा. पण जर विमा भरता येत असेल तरच भरा, कारण की थोड्या वेळामुळे किंवा थोडक्या ह्याच्यासाठी तुम्ही तुमचं वर्षभराचा जो काही विमा असेल तो हे होऊ शकतो. तर त्या पद्धतीनं जर भरता येत असेल तरच भरा, अन्यथा जवळचं जे काही ऑनलाईन सेंटर असेल त्यावरती सुद्धा जाऊन भरू शकता. तर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.